हवेतलं पाखरू सज्ज झालं.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा.
एक नाही, दोन नाही, तीन नाही, गाड्या सुटल्या. आजच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि 8 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. 8 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैला बरोबर ड्रायव्हरचा कस म्हणाला आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
कोण कुणाला कमी नाही.
आठी तडीची लढत.
आणि लढत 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 आणि लढत झाली. याची देही आणि याच डोळा लढत बघावी. मामा, तुम्ही दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण केला. प्रत्येक बैल मालकाच्या
स्टेज खाली करा जरा, स्टेज खाली करा, स्टेज जरा खाली करायचं आहे. तर आज मामांच्या साक्षीने हा फायनलचा फेरा या ठिकाणी सुटला.
हॅलो हॅलो हॅलो. आणि या ठिकाणी आतुरता लागली. सगळे प्रेक्षक स्क्रीनच्या समोर गेले. मामा आणि साईराज दादा, भिवंडी ग्रामस्थ आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य, तुम्ही प्रत्येक बैलगाडा मालकाला दिलेला शब्द आज पूर्ण केला.
स्टेज खाली करा जरा, स्टेज खाली करा प्रेशर. तर या ठिकाणी उपस्थित असलेले आपले भिवंडी लोकसभेचे खासदार श्री सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाळ्यामामा यांचं स्वागत आहे. कॅमेरामॅन, कॅमेरामॅन, कॅमेरा इकडे मार. यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर केले जाते. या स्पर्धेचे आमचे आयोजक सायराज सेठ पाटील यांना दिलेला शब्द आज बाळ्यामामा यांनी पूर्ण केलेला आहे.
या पुष्पहारातील
त्यांच्या साक्षीने आजचा हा भव्य दिव्य फायनलचा मैदान आणि बाळ्यामामांचं स्वागत आणि सन्मान त्यांच्या स्वभावेत.
आणि या पुष्पहारातील.
ॲम्ब्युलन्स कुठे आहे? ॲम्ब्युलन्स इथे आहे.
हो.